नमस्कार, अपडेट your self या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. 15 मे पासून या राशनकार्ड धारकांना मिळणार मोफत गॅस सिलेंडर, फक्त करा हे एक काम. याबद्दल सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, केंद्र सरकारने शिधापत्रिका धारकांना एक मोठी भेट जाहीर केली आहे, ज्याचा येत्या काही महिन्यात लोकांना अधिक फायदा होईल. शासनाने नवा नियम लागू केला असून सर्व शिधापत्रिका धारकांना त्याचा लाभ होत आहे. या नव्या नियमानुसार सर्वांना याचा लाभ घेता येणार आहे. केंद्र सरकारकडून शिधापत्रिकांवर किती मोठे निर्णय घेतले जातात, त्यामुळे शिधापत्रिका धारकांना कोणतीही अडचण येत नाही आणि केंद्र सरकारने घेतलेल्या मोठ्या निर्णयानंतर त्याचा लाभ दुप्पटीने वाढतो हे आपणा सर्वांना माहीतच आहे. तुम्हा सर्वांना मिळालेले रेशन यावेळी मोठ्या भेटवस्तू दिल्या जात आहेत, ज्यामध्ये तुम्हाला सर्वांना मोफत गॅस सिलेंडर मिळत आहे आणि तुम्हा सर्वांना या मोफत गॅस सिलेंडरचा लाभ सहज घेता येणार आहे. नवीन नियमानुसार तो सर्व शहरांमध्ये लागू होणार आहे. तुम्हा सर्वांना विनंती आहे की तुम्ही राशनकार्ड अपडेट करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवीन नियमानुसार मोफत रेशन आणि मोफत गॅस सिलेंडरचा लाभ मिळू शकेल. केंद्र सरकारच्या निर्णयानंतर प्रत्येकाला गॅस सिलेंडर सोबत मिळणाऱ्या रेशनचा लाभ मिळणार आहे. या निर्णयामध्ये आधीच उपलब्ध असलेल्या रेशनचाही समावेश आहे, ज्यामध्ये गॅस सिलेंडरचा फायदा वाढवण्यात आला आहे. सरकारकडून येणाऱ्या नवीन नियमांची माहिती सर्वप्रथम तुम्हाला पाठवण्यात येईल. तर मंडळी, अशाच नवनवीन योजनांसंबंधी माहितीसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.